कृषी, राजकारण, शेअर बाजार, मनोरंजन, गुन्हे आणि खेळ या सर्वांची गुंफण खबर आज तक न्यूज मराठी यवतमाळ, आवाज महाराष्ट्राचा.
दारव्हा पोलिस स्टेशन मध्येच महिला पोलिसाची छेड छेड काढणाऱ्या ठाणेदाराच्या रायटर विरोधात गुन्हा दाखल. दारव्हा पोलीस स्टेशनमध्ये एक लाजिरवाणी घटना समोर आली असून एका महिला पोलीस कॉन्स्टेबलची ब्रेड काढणाऱ्या ठाणेदाराच्या रायटर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण पोलीस दलात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दारव्हा पोलीस स्टेशन येथे कार्यरत एका महिला कॉन्स्टेबलची पोलीस स्टेशनमधील ठाणेदाराच्या रायटरने छेड काढल्याची घटना घडली आहे. पोलीस कर्मचारी सुरेश काशीराम राठोड हा त्याच ठाण्यात कार्यरत आहे. गेल्या काही दिवसांपासून तो पीडित महिलेला वारंवार त्रास देत होता. त्याने अश्लील शेरेबाजी, विनयभंगासारखी कृत्ये केली आणि पीडितेच्या इच्छेविरुद्ध वर्तन केले, असे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. पीडित महिलेने प्रथम सहकाऱ्यांना व वरिष्ठ अधिकाऱ्यांना ही बाब सांगितली, मात्र आरोपीने आपल्या वर्तनात कोणताही बदल केला नाही. त्यामुळे अखेर तिने थेट कायदेशीर कारवाईसाठी पुढाकार घेत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. महिला पोलीस कॉन्स्टेबलच्या तक्रारीवरून आरोपी पोलीस कर्मचाऱ्याविरुद्ध I P C कलम तीनशे चौपन्न, महिलेला विनयभंग करण्याचा प्रयत्न, पाचशे नऊ, महिलेला अपमानित करणारे कृत्य किंवा शब्द अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी तातडीने चौकशी सुरू केली असून आरोपीला तडकाफडकी निलंबित करण्याची शक्यता आहे. तसेच विभागीय चौकशी सुरू असून पुढील काही दिवसांत आरोपांवर कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या घटनेमुळे पोलीस दलात संतापाची लाट उसळली आहे. महिलांच्या सुरक्षेचे रक्षण करणाऱ्या यंत्रणेतच अशा घटना घडत असतील तर इतरांचे काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. याआधी मुद्दा या पोलीस कर्मचाऱ्यावर याच दारव्हा पोलीस स्टेशनमध्ये महिला कॉन्स्टेबलची छेड काढल्याप्रकरणी गुन्हा दाखल असून याआधी सुद्धा पोलीस स्टेशनमधील अनेक महिला कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास देत असून बदनामी व दबावपोटी कोणी तक्रार केली नसल्याचे कळते. तालुक्यासह शहरातील अवैध पंद्याच्या वसुलीतही हा पोलीस कर्मचारी माहीर आहे. वरिष्ठांकडून या प्रकरणी काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.